नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, तुम्हाला अशी एक लिंक येईल आणि त्याच्यावरती हे क्लिक जर केलं तर तुम्हाला हे घेऊन जाईल ह्युमन राईट्स कमिशनच्या वेबसाईटवरती. ठीक आहे, इथं तुम्हाला गेलं की इन्सिडेंट जो सिलेक्ट करायचा आहे तो आपलं इथे महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा. हिमाचल कुठे गेलं, महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्य, सो महाराष्ट्र. ह्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका, माझा ईमेल ॲड्रेस आहे. Get O T P log in करण्यासाठी. असं केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. थोडासा वेळ लागतो आहे ओ टी पी यायला. ठीक आहे, enter O T P. O T P आला आहे का आपण बघूया. ओ टी पी आलेला आहे. ह्याच्यामध्ये ओ टी पी पासष्ट सोळा आला, पासष्ट सोळा कॉपी ओ टी पी केला. त्याच्यावर आपण हा ओ टी पी टाकूया. व्हेरिफिकेशन झालेलं आहे. ठीक आहे, ह्याच्यानंतर गेल्यानंतर ना ह्याच्यामध्ये तुम्ही इथं तुमची माहिती लिहा सगळी. मेल, माझा पत्ता टाकला, सेल्फ, ठीक आहे, एज ह्याच्यामध्ये फॉर्टी थ्री, जे काय असेल तुमचं ते सगळं लिहा. हिंदू लिहा ह्याच्यामध्ये, कास्ट अननोन टाकून द्या. ठीक आहे, disability no, incident place Indrayani river.
Moi Phata. Incident date हे तर रोजचंच असतं, पण आपण आजची देखील तारीख टाकून देऊया, चार. ह्याच्या आधी देखील मी तक्रार केलेली आहे, पण आजच्या डेटनी परत एक करतो आहे. हां, इन्सिडेंट कॅटेगरी जी असते ना, तर ती तुम्हाला सिलेक्ट करायची हेल्थ, आणि मग सब कॅटेगरी ह्याच्यामध्ये येतं पब्लिक हेल्थ हजार्ड, म्हणजे सार्वजनिक आरोग्यास धोका महाराष्ट्रामध्ये जातं. इथं डिस्ट्रिक्ट पुणे टाका ऑब्व्हियसली. हे जे काही नदी प्रदूषणाचं जे आहे, नंतर तुमची कंप्लेंट काय, P C M C environment department discharging untreated sewage water into Indrayani River, causing common health hazard risk. तुम्हाला रिलीफ काय पाहिजे? Immediate stoppage of sewage water discharge into river and hundred percent functioning of S T P E T P. Name and designation of public servant. Shekhar Singh, Commissioner, P C M C. Address P C M C Commissioner Bungalow, Bungalow, Pimpri. Preview.
ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जर एखादी कंप्लेंट हे केली असेल, ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे चूज. याच्यामध्ये गेलो, ठीक आहे. ह्याच्यामध्ये डॉक्युमेंट्समध्ये आपण जी प्रिव्हियस एक तक्रार जी दिलेली होती वॉटर ॲक्टच्यामध्ये, तर ती देण्याचा प्रयत्न करूया, पण ते घेत नाही. Do not use space or special character. ठीक आहे, फाईल नेमला प्रॉब्लेम आहे, पण याच्यामध्ये जाऊन तुम्ही याच्यामध्ये आपण जर गेलो तर वॉटर ॲक्टची एक तक्रार टाकली होती, ती आपण फाईल चूज ठीक आहे, होत नाही आहे. चूज फाईल केल्यानंतर ना आपल्याला हे दाखवेल. इथे डॉक्युमेंट्समध्ये जर गेलं, रिसेंट डॉक्युमेंटमध्ये बघू आपण, वॉटर ॲक्ट कंप्लेंट म्हणून आहे, ही आपण टाकली आणि इथं जे आहे ते टाकूया थ्री एस व्ही फोर आणि submit. Five W E G. मग ते कंप्लेंट रजिस्टर्ड झालेली आहे, मग अशी सबमिट केलं होतं ते एकदा चेक करूया. येस, रिसिव्ड आणि हा डायरी नंबर आपल्याला आलेला आहे. ह्याच्या डायरी नंबरच्या नंतर ना केस नंबरमध्ये कन्वर्जन होतं. धन्यवाद.